संजीव खन्नांनी एक ओरल टिप्पणी पण केली की उद्या जर कोण टिळा लावून आलं की तुम्ही त्यांना पण थांबवणार आहे का? अशा कपड्यांच्यामुळे तुम्ही कोणाला एंट्री नाकारू नका.
आणि आता बातमी आहे मुंबईच्या चेंबूरमधून. चेंबूरमधील आचार्य कॉलेजने हिजाब बंदीच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली आहे. सुप्रीम कोर्टानं कॉलेज प्रशासनाला नोटीस बजावली आहे आणि उत्तर सुद्धा मागवलंय. यापूर्वी नऊ मुलींनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती, मात्र उच्च न्यायालयानं अर्ज फेटाळत कॉलेज प्रशासनाचा निर्णय कायम ठेवला होता. पण आता सुप्रीम कोर्टानं या निर्णयाला स्थगिती देत कॉलेजला चांगलंच फटकारलंय. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात कपड्यामुळे अडथळा आणणं योग्य नाही. धर्म विद्यार्थ्यांच्या नावातूनही दिसतो, त्यामुळे असे नियम लादू नका. एखादा विद्यार्थी टिळा लावून आला तर तुम्ही त्याला रोखणार का, हा सवाल देखील उपस्थित करण्यात आलेला आहे. कॉलेजच्या नियमामुळे कलम पंधराचं उल्लंघन झालंय असं देखील सांगितलं जात आहे. मुलींच्या पेहरावावर बंदी घालून तुम्ही कसले सशक्तीकरण करताय असा सवाल यावेळेस उपस्थित करण्यात आलेला आहे.
त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आज हस्तक्षेप केला आहे आणि ह्या ज्या दोन कॉलेजेसचं जे परिपत्रक आहे त्याच्यावर स्टे दिलेला आहे आणि त्यामुळे ह्या मुली परीक्षा पण देऊ शकतील आणि पुढची तारीख अठरा नोव्हेंबर दिलेली आहे. आणि जस्टिस संजीव खन्नांनी एक ओरल टिप्पणी पण केली की उद्या जर कोण टिळा लावून आलं की तुम्ही त्यांना पण थांबवणार आहे का? त्यामुळे अशा कपड्यांच्यामुळे तुम्ही कोणाला एंट्री नाकारू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.